कमी वयामध्ये हा तरुण विकतोय भाकरवडी, चिवडा आणि बरंच काही आणि करतोय स्वतःचं शिक्षण स्वतः पूर्ण. नमस्कार, मी प्रथमेश आणि हा आहे जळगाव जिल्ह्यातील तरुण युवा उद्योजक दुर्गेश शिंपी. दुर्गेशचे वडील दुर्गेश लहान असतानाच ॲक्सिडेंटमध्ये वारले होते. त्यामुळे घरची सर्व जबाबदारी त्यांच्या आईवर आली होती. पण त्यांच्या आईने इतक्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा धीर नाही सोडला. दुर्गेशच्या आईने दुसऱ्याच्या इथे घरकाम करून सर्व घरखर्च धकवला व दुर्गेशला शिकवले. त्यांची परिस्थिती गरिबीची आणि हालाकीची होती, म्हणून दुर्गेशने याच परिस्थितीवर मात देऊन व्यवसाय करायचं ठरवलं. वयाच्या 14व्या वर्षी छत्रपती फूड प्रोडक्ट्स या नावाने व्यवसाय त्यांनी चालू केला होता. दुर्गेशने त्यांचा पहिला प्रोडक्ट फालुदा प्रीमिक्स या नावाने बनवला होता आणि हा प्रोडक्ट त्यांनी रस्त्यावर बसून घरोघरी जाऊन विकला होता. क्वालिटी उत्तम दर्जाची असल्यामुळे बघता बघता दुर्गेशच्या या प्रोडक्टला मार्केटमध्ये चांगलीच डिमांड मिळू लागली. नंतर दुर्गेशने व्यवसाय वाढवायचं ठरवलं आणि अजून दोन प्रोडक्ट्स चिवडा व भाकरवडी मार्केटमध्ये आणली. आता ते या सर्वांमधून चांगलाच पैसा सध्या कमावत आहेत.
शाबाशिया.